मुदगा बियाणे, शेवगा बियाणे, शेवरी, कर्नाटकी सुबाबळ हे शेळ्यांना बिल्ले मारण्यासाठी नेपियर, इकडे स्मार्ट नेपियरच्या कांड्या काढलेल्या आहेत मित्रांनो, हे पण पाठवण्यासाठीच काढलेले आहेत. चलो मित्रांनो, अशा पद्धतीनं ही हँड कुट्टी मशीन वर्क करते. ही सुद्धा मशीन तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. याच्यावरून एस टी पार्सल म्हणजे बारामतीपर्यंत ह्या गाड्यामध्येच सर जे आहेत कांड्या नेतात आणि तिथून ट्रान्सपोर्टला टाकतात. मित्रांनो, ही जी मशीन समोर बघताय तुम्ही, ही फोर डी मशीन आहे. आता ही जी तुम्ही मशीन बघताय ही मोरगासाची मशीन आहे, ही एट डी आहे, तो ही टू डी मशीनचं काम झालं. मित्रांनो नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो निधी गोट फार्मवरती. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी टू डी मशीनबद्दल माहिती दिलो आहे. आता ह्या मशीनबद्दल टू डी, फोर डी आणि एट डी या मशीनबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून हा शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक पशुपालकासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, निधी गोट फार्मवरती मी पाठीमागं तुम्हाला टू डी मशीनबद्दल माहिती दिली होती, जे की तुम्ही प समोर बघताय. आता ही वीस ते पंचवीस गायांसाठी मशीन एक नंबर क्वालिटीची मशीन आहे. याच्यामध्ये तुम्ही भरडा पण म्हणजे इथं धान्य टाकलं जातं, मका भरडा असेल, गहू भरडा असेल, याच्यामधून गहू भरडा काढला जातो. कोटी एक नंबर क्वालिटीचे तुम्ही साईटला व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओ तुम्हाला दाखवतेच. अशा पद्धतीनं कोटी आणि भरडा निघतो. ही टू डी मशीनचं काम झालं मित्रांनो. त्याचबरोबर फोर डी आणि एट डी मशीन सरांनी अवेलेबल करून आपल्यासाठी दिलेले आहेत. आता ही जी तुम्ही मशीन बघताय ही मोरगासाची मशीन आहे, ही एट डी आहे, विधाता कंपनीची, ब्राझील ब कंपनी म्हणजे ब्राझील बनावटीची विधाता कंपनीची ही मशीन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं आहे. इकडं जर बघाल आता याच्यामध्ये ऑइल, इथं ऑइल टाकलं जातं. हायड्रोलिक प्रेसवर ही मशीन काम करते. इथं तुम्ही पाहू शकता हायड्रोलिक हे इन्स्टॉलमेंट केलं नाही अजून. इकडं ऑपरेट करण्यासाठी, मशीन ऑपरेट केल्यास करण्यासाठी हे असे बटन आहेत, इथून मशीन ऑपरेट होते, जेणेकरून ते काढून म्हणजे पावसाळ्यात पावसात भिजू नये म्हणून याला कव्हर टाकण्यात आलेला आहे वरती. टोटल मशीनला असे चार बॉक्स आहेत, म्हणजे मशीन हे असं फिरवलं जातं, हे गोल फिरतं, तुम्ही पाहू शकता.
हे अशा पद्धतीनं हे गोल फिरतं आणि हायड्रोलिक प्रेसनं पन्नास किलोचा गट्टू मुरघासाचा करून ही मशीन बाहेर टाकते.
चार टन
म्हणजे आणि ताशी याचं जे ॲव्हरेज आहे मुरघास बनवण्याचं आठ सॉरी चार चार टन मित्रांनो मुरघास एक तासामध्ये करते. कमीत कमी वीस ते पंचवीस टन मुरघास दिवसभराचा, म्हणजे एक ते दीड एकर रान होऊ शकतं. एकरी मका निघतात वीस टन. अशा पद्धतीनं मशीन आहे. चाळीस एच पीचं जे ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टर चाळीस एच पीपासून पुढे हे जोडलं जातं. हे तर सॉफ्ट जोडण्यासाठी दिलेलं आहे, पाहू शकता. टायर पण चांगल्या पद्धतीनं
दहा लाख
आहे तिथं, तुम्ही पाहू शकता.
चारा
आणि हाईट वगैरे जर बघाल तर चांगल्या बऱ्यापैकी हाईट कंपनीने ठेवलेले, जेणेकरून खाली घासणार वगैरे नाही. टायर चांगल्या पद्धतीचे आहेत. एट डी मशीन आहे. याची किंमत जर बघायला गेला तर
पाच अठ्ठ्याण्णव
पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये याची किंमत आहे.
त्यातनं मटेरियल
आणि इथून मका असे आतमध्ये घातल्या जातात. हे नंबरवर आहेत, म्हणजे इकडं पाच एम एमचा चारा, इकडं तेरा एम एमचा. तुम्ही जर इकडं घेतलं हे बटन आहे असं,
चालू झाल्यानंतर बटन होतं चालू,
आता हे बटन इकडं पाचवर घेतल्यानंतर हे नंबर ऑफ म्हणजे साईज किती पाहिजे कुट्टीची ते आपणाला याच्यावरती केलं जातं. आणि हे चौकोनी बॉक्स पडला जातो मित्रांनो, म्हणजे चौकोनी बॉक्स करून प्रेस करून याला म्हणजे एक वेळेस प्रेस केलं की मुरघासचा गट्टू करून बाहेर टाकलं जातं. आता फोर डी जे आहे ती फोर डीला दोन वेळेस प्रेस करावं लागतं, त्यामुळं त्याला थोडा उशीर लागतो.
त्याचं टनेज कमी.
मित्रांनो ही जी मशीन समोर बघताय तुम्ही ही फोर डी मशीन आहे, म्हणजे विधाता कंपनीची. इथं पाहू शकता Vidhata Silopack Basant product India. तर मित्रांनो सरांनी त्या म्हणजे त्या फार्मच्या पुढे जागा नसल्यामुळं इथंच फार्म तुम्हाला गाड्या म्हणजे ते ती मशीन दिसेल पा समोरून, तिकडं ती एट डी आहे आणि जागा नसल्यामुळे जागा जागेअभावी सरांनी ही मशीन इथं लावलेली आहे. ही फोर डी मशीन मित्रांनो. एट डीला जे आहे असं गोल नसून सॉरी चौकोनी नसून असं गोल साचे दिलेले आहेत. फरक एवढाच आहे, एट डी ही फक्त एक वेळा प्रेस करते आणि ही फोर डी जी आहे ही दोन वेळा प्रेस करावं लागतं, हायड्रोलिक प्रेस. हे तुम्ही प्रेस म्हणजे इथं ऑइलचं सेक्शन आहे.
हे ऑइलचे हे कळतं, म्हणजे इथं रेंज कळते किती ऑइल आहे काय नाही बाबा, का कमी झालं आहे. आणि विषय असा महत्त्वाचा विषय म्हणजे हे तीस एच पी जे ट्रॅक्टर आहे, तीस एच पी ट्रॅक्टरच्या पुढे तीस एच पीपासून पुढे चालू शकतं. आता एट डी जे जर बघायला गेलं तर ती चाळीस एच पीच्या पुढून चालते. हे हायड्रोलिक प्रेस इथं इन्स्टॉलमेंट केली नाही अजून, हे साईडला बसवलेलं आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो हे फोर डी मुरघास तुम्ही पण करू शकता. आणि रेग्युलर आपण कुट्टी मशीन जर गाया जास्त असतील तर टायर अशा पद्धतीने आहेत. गाया जर जास्त असतील तर रेग्युलर आपण कुट्टीसुद्धा करू शकतो. हे सॉफ्ट बसवण्याचं इथं दिलेलं आहे. हे आहे विधाता फोर डी, ती मगाशी बघितली आपण एट डी. त्याच बित बरोबर हे चाळीस मॅक्झिमम म्हणजे आर पी एम बहुतेक दिलेला आहे इथं. अशा पद्धतीनं मित्रांनो ही मशीन आहे. ही विधाता कंपनीची फोर डी मशीन आहे. ही तासाला जर बघायला गेलं तर एक तासाला अडीच ते तीन टन मुरघास ही करू शकते. त्यानुसार तुम्ही हिशोब लावा. आज मशीन घेऊन हे तुम्ही मला वाटते चार लाख दहा हजार या मशीनची किंमत आहे आणि ती जी होती ती पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार एट डी आणि ही फोर डीची चार लाख दहा हजार अशा पद्धतीनं याची किंमत आहे. मित्रांनो आपण घरी तर वापरू शकतो. जर शेतकऱ्यांनी कोण बोलवलं तुम्हाला काय असेल ते पैसे ठरल्याप्रमाणे दोन रुपये असेल अडीच रुपये असेल त्यानुसार मुरघास त्यांना बनवू शकता, बनवून देऊ शकता. अशा पद्धतीनं इथं एक बॅग येते, या साच्यामध्ये बॅग टाकल्यानंतर हायड्रोलिक प्रेसनं मशीन प्रेस करते आणि हे फक्त हे खोलायचं काम आहे. हे खोलल्यानंतर ते जे बोध आहे बाहेर काढला जातो, त्याला रबर पॅकिंग करून मुरघास चाळीस दिवसानंतर वापरला जातो. मित्रांनो अशा पद्धतीनं विधाताची फोर डी मशीन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलात. जर या मशीनबद्दल अनेक अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती एनी टाईम कधीही कॉल करून तुम्ही ही माहिती घेऊ शकता आणि ही मशीन तुम्ही परचेस करू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो निधी गोट फार्मवरती अजून काय बरंच बघण्यासारखं आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर स्मार्ट नेपेर अशा प्रकारे नऊ प्रकारचे जे चारे आहेत ते कांड्या तुम्हाला ऑनलाईन पार्सल म्हणजे एस टी पार्सलने पोच केल्या जातील. ह्या फार्मवरून एस टी पार्सल म्हणजे बारामतीपर्यंत ह्या गाड्यामध्येच सर जे आहेत कांड्या नेतात आणि तिथून ट्रान्सपोर्टला टाकतात. तुम्हाला निधी गोट फार्मबद्दल अजून जर माहिती द्यायचं असेल तर एकदम दो ज्याच्याकडे दोन गाई आहेत, चार गाई आहेत, त्यांनी मित्रांनो ही हँड कुट्टी मशीन घेऊ शकता. चलो मित्रांनो, अशा पद्धतीनं ही हँड कुट्टी मशीन वर्क करते. ही सुद्धा मशीन तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. याची तीन हजार रुपये किंमत आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो निधी गोट फार्मचं काम आहे. बघा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपणाला पाहिजे तेवढा. आता हा बांगलादेशी ऑस्ट्रेलियन ऑस्ट्रेलियन ना ऑस्ट्रेलियन रेड नेपेर आहे, हे तुम्ही रेड नेपेर पाहू शकता. आणि ही कुट्टी मशीन, हँड कुट्टी मशीन तीन हजार रुपये घरपोच तुम्ही मित्रांनो एस टी पार्सलनं तीन हजार रुपयाला तुम्हाला येऊन पोहोचेल. आता ह्या ज्या कांड्या आहेत ह्या बेने म्हणूनच काढलेल्या आहेत. ही कोणता कोणती व्हरायटी? ही सरस्वती नेपेर. इकडे स्मार्ट नेपेरच्या कांड्या काढलेल्या आहेत मित्रांनो, हे पण पाठवण्यासाठीच काढलेले आहेत. ही मग अशी मी तुम्हाला टू डी मशीन दाखवलो, ही टू डी मशीन आहे. त्याचबरोबर मित्रांनो निधी गोट फार्मवर तुम्हाला पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये या अशा प्रकारे हातगा बियाणे, शेवगा बियाणे, शेवरी, कर्नाटकी सुबाबळ हे शेळ्यांना बिल्ले मारण्यासाठी, इथं कातर खोर कटिंगसाठी, हे बिल्ला मारण्यासाठी अशा पद्धतीनं ही टू डी मशीन विक्रीसाठी आहेत. अशा पद्धतीनं मित्रांनो निधी गोट फार्मचं काम आहे. जर का याच्यापैकी तुम्हाला कोणतीही वस्तू घ्यायची असेल, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एनी टाईम कधीही माहिती घेऊ शकता आणि जे ते प्रोडक्ट तुम्ही घर बसल्या मित्रांनो मागवू शकता. फक्त तालुक्याच्या ठिकाणी जे काय तुमचं जवळचं गाव आहे सिटी, तिथं जाऊन तुम्हाला एस टी पार्सलला आणायचं काम आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.